नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. आज बायका या उपवास करतात. दोन्ही वेळचा उपवास असतो आणि उपवासाला काय करायचं प्रत्येक माझ्या मैत्रिणीला प्रश्न पडत असेल. तर आज आपण अशीच एक उपवासाची थोडी वेगळी कोकणातील पारंपरिक अशी रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे फणसाच्या गऱ्यातील आठळ्यांचीउपवासाचीभाजी. ही भाजी खरंच खूप मस्त लागते. ही भाजी दोन प्रकारे केली जाते, एक ओली भाजी केली जाते आणि एक सुकी भाजी केली जाते. तर आपण इथे सुकी भाजी करणार आहोत. खरंच ही भाजी खूप मस्त लागते. तर ही भाजी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता फणसाचा सीझन चालू आहे, त्यातल्या गऱ्यामधील आठळ्यांची ही उपवासाची भाजी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर ह्या भाजीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आहे वटपौर्णिमा. तर आज आपण अशीच वटपौर्णिमा विशेष उपवासाची रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे उपवासाचीआठळ्यांचीभाजी. आठळ्या म्हणजे फणसाच्या गऱ्यांमध्ये ज्या बिया असतात त्याला आठळी म्हणतात. त्या आठळ्यांपासून उपवासाची भाजी बनवतात. जशी आपण उकडलेल्या बटाट्याची उपवासाची भाजी बनवतो अगदी तशीच याची भाजी बनवली जाते. खूप मस्त लागते ही भाजी, अगदी झटपट होणारी आहे. ज्यांना फणसाचे गरे आवडतात त्यांना ही भाजी नक्कीच आवडू शकते. या आठळ्या नुसत्या उकडून सुद्धा खूप मस्त लागतात. त्याच्यावरती जरासं मीठ घालून आठळ्या उकडून या नुसत्या पण आपण खाऊ शकतो. तर इथे मी एक कप या आठळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये पाणी घेतलंय. यामध्ये आपल्याला या एक कप आठळ्या घालायच्या आहेत. या आठळ्या प्रथम आपण स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्यातनं धुवून घ्यायच्या. या मी धुवून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला या कुकरमध्ये साधारणतः तीन ते चार शिट्ट्या देऊन चांगल्या उकडवून घ्यायच्या आहेत. तर आता आपण या उकडवून घेऊया. तर आपल्या इथे आठळ्या या शिजवून झालेल्या आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. ह्याचं साल असं सुटलंय आणि यातनं जी बी आली ही बाहेर आली आहे. ह्याचं साल सुटलं गेलं पाहिजे. आपलं साल या आठळीचं निघालेलं आहे, म्हणजे आपली आठळी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. साधारणतः तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपल्या आठळ्या या चांगल्या शिजतात. तर आता आपण या आठळ्या पूर्ण पाण्यातनं काढून घेऊया. पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि आठळ्या आपल्या आपण आता काढून घेऊया. तर आपल्या इथे आठळ्या या काढून झालेल्या आहेत, हे बघा. तर आता आपल्या या आठळ्या सोलायच्या आहेत. आपल्याला हे जे साल असतं, हे जे निघतं, हे आपल्याला हे काढायचं आहे अशा प्रकारे. मी तुम्हाला अजून एक दाखवते. हे साल आपल्याला घ्यायचं नाहीये कारण हे आपल्याला खाता येत नाही.
हे बघा, अशा प्रकारे याचं हे साल व्यवस्थित निघतं. तर आपल्याला हे साल काढून घ्यायचंय. काढताना अगदी सावकाश काढा. तर आता आपण ही आठळी सोललेली आहे. आता आपण अशाच ह्या बाकीच्या आठळ्या सुद्धा सोलून घ्यायच्या आहेत. ह्या आठळ्या सोलून झालेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण याची सालं पूर्णपणे अशी काढलेली आहेत. ह्या आठळ्या मस्त लागतात, ह्या नुसत्या खायला पण छान लागतात. या तुम्ही उपवासाला अशा नुसत्या पण खाऊ शकता किंवा एरवी पण अशा खाऊ शकता. जर तुम्हाला नुसत्या खायच्या असतील तर शिजवताना त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे याला चव खूप छान येते. तर आता आपल्या आठळ्या शिजवून झालेल्या आहेत. आठळ्यांची दोन प्रकारे उपवासाची भाजी केली जाते. एक बटाट्याची सुकी भाजी असते तशी आणि एक ओली. तर इथे आपण आठळ्यांची सुकी भाजी करणार आहोत. तर आता आपण भाजी करण्यासाठी प्रथम हे चिरून घेऊया. तर इथे मी एक आठळी घेतले, ह्याच्या आता अशा फोडी करून घेणार आहे. हे बघा, साधारणतः एवढ्या फोडी केलेल्या आहेत. अगदी पण लहान करू नका, नाहीतर त्याचं खूप अगदी मेनकूट होऊन जाईल, असं चिकट होऊन जाईल. थोड्या मोठ्या केल्यात तरी चालेल. कोकणामध्ये ह्या ही जेव्हा भाजी बनवतात तर या आठळ्या शिजवल्यावर त्याच्या खलबत्त्याने थोड्याशा ठेचतात आणि मग ह्याची भाजी करतात. तुम्ही तसंही करू शकता, पण मी इथे फोडी करून करते. तर आता आपण अशाच बाकीच्या फोडीसुद्धा करून घेणार आहोत. आता आपण इथे भाजी बनवायला सुरुवात करूया. आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून साजूक तूप. इथे मी ताजं कडवलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही रोजच्या वापरातलं असेल तरी चालेल, पण मी उपवासाला शक्यतो ताजं तूप वापरते. जर तुम्हाला साजूक तूप कसं बनवायचं ह्याची रेसिपी जर हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच नवशिक्यांना तूप कसं कडवायचं हे माहिती नसतं, त्यांच्यासाठी मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर आता मी इथे दोन टेबलस्पून हे साजूक तूप घेतलेलं आहे. या भाजीला तूप थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे त्याने चव पण खूप छान येते. पण काही जण जर उपवासाला तेल वापरत असतील तर तेल वापरलं तरी चालेल, पण तुपावरती ही भाजी खूप छान लागते आणि मस्त चविष्ट लागते. तर आपलं तूप चांगलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक टेबलस्पून जिरं. जिरं आपलं चांगलं तडतडलंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण ही भाजी जरा हलकी तिखट बरी लागते. मिरच्याही आपल्या चांगल्या तडतडलेल्या आहेत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे ह्या उकडलेल्या फणसाच्या आठळ्यांचे बारीक केलेले तुकडे. तर आता आपल्याला हे परतवून घ्यायचंय. आपलं परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कोकम. कोकम हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला कोकम नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. वन फोर्थ कप भाजलेला दाण्याचं कूट, वन फोर्थ कप ओलं खरवडलेलं खोबरं. इथे दाण्याचं कूट आणि खोबरं ह्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं आहे मी, कारण ह्या भाजीला याने खूप छान चव येते. पण जर तुम्हाला कमी हवं असेल किंवा नकोच असेल तर नाही घातलं तरी चालेल. दोन टीस्पून साखर आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय.
ही भाजी खरंच खूप मस्त लागते. जर ही तुम्हाला उपवासाची ओली भाजी करायची असेल तर ह्यामध्येच थोडंसं पाणी घालायचं आहे, अंगाबरोबर असा रस ठेवायचा आहे, म्हणजे आपली ही ओली भाजीसुद्धा अशीच तयार होते. ज्या महिला नोकरी करतात त्यांना ऑफिसमध्ये जर अशी उपवासाची सुकी भाजी न्यायची असेल तर ही तुम्ही अशा प्रकारे करू शकता, किंवा ओली भाजी न्यायची असेल तर थोडंसं याचमध्ये पाणी घालायचं, ओली भाजीसुद्धा तयार होते. ही भाजी खरंच खूपच मस्त लागते. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनटं फक्त वाफ काढायची, म्हणजे आपलं साखर मीठ घातलेलं सुद्धा व्यवस्थित लागलं जाईल. आपली दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. मस्त आपली अशी भाजी झालेली आहे. आपलं साखर आणि मीठ सुद्धा व्यवस्थित असं वितळलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आपली इथे उकडलेल्या आठळ्यांचीभाजी ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.